शहरातील स्थानिक राजपेठ स्थित संगीत साधना करावके क्लब येथे रविवार दिनांक मे रोजी राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय दिनांके वर्ल्ड वाईज स्पर्धेची सेमीफायनल राऊंड बी आणि ग्रुप डी ची अतिशय शानदार सुरुवात करण्यात आली या सेमीफायनल राऊंड चे उद्घाटन परीक्षक कैलास नेरकर तसेच दुसऱ्या परीक्षिका रोशनी दर्जी यांच्या हस्ते करण्यात आली यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नानकरामजी नेभनानी तर शहरातील प्रसिद्ध रघुवीर मिठाईचे संचालक तसेच संगीत साधना कराओके क्लबचे फाउंडर चंद्रकांत पोपट को डायरेक्टर प्रकाश तनवानी सुरेश वासानी परेश शहा कोर कमिटी मेंबर जीवन गोरे दिलीप सरदार कोमल दसापारा तसेच या कार्यक्रमाचे अँकर कल्याणी मुदलियार इत्यादी उपस्थित होते या कार्यक्रमाची सुरुवात ग्रुप डी मधील दृष्टीबाधी स्पर्धक रिजवान पटेल यांच्या ढलता सूरज धीरे धीरे ढलता ही जायगा या बहारदार गाण्याने करण्यात आली धन सरेवर कुछ न जाएगा खाली हात आया है खाली हात जाएगा जानकर कर बी अन जन रहा है जीवाने पर तन रहा है दीवाने इस कदर पे रोता है, एतबार करता है क्या समझ के तू आखिर किससे प्यार करता है अपनी अपनी फिक्रों में जो भी है समझ दल जाएगा, दल जाएगा। अनेक उत्स्फूर्त स्पर्धक या स्पर्धेमध्ये आपली कला या ठिकाणी सादर केली Hey! मोबत मैं मशरा दूंगा तू मुझे बुला देना मुझे बुला देना मुझे बुला, देना, मुझे बुला, देना, मैं बुला दूंगा मोत <द्वाद> सेमी फायनल राऊंड नंतर एकोणीस मे रोजी फायनल राऊंड घेण्यात येणार आहे कलाकारांचा उत्साह तसेच अवयवदान नेत्रदान देहदान याची जनजागृती समाजामध्ये व्हावी या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे विदर्भ न्यूज ब्युरो अमरावती